नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश बालसिंग. तुम्हाला आज आमचं शॉप एक ओम साई ॲग्रो नावाने वाळकी येथे, नगरपासून, अहिल्यानगरपासून 12-13 किलोमीटर आहे. तर तुम्हाला आम्ही जे शेतकऱ्याच्या ट्रॅक्टर संदर्भात जे अवजार लागतात ते आम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून देतो. तर तुम्हाला मी आता थोडी आता की एक 9.5चा टेलर आहे, याचा एक व्हिडिओ टाकतो, मी दाखवतो की कसं आम्ही टेलर बनवतात. तर आम्ही संपूर्ण GD material बनवतो. GD Malhotra, GD म्हणजे GD Malhotra हे नामक स्टील कंपन्यामध्ये ही एक स्टील कंपनी आहे. GD Vizag या स्टँडर्ड कंपनी येतात, त्यातली एक GD Malhotra आम्ही स्टँडर्ड कंपनीचं लोखंड यूज करतो. तर हा आहे 9.5चा टेलर, याला आम्ही 5 इंचीची शी वापरतो, खाली 3 mm प्लेट वापरतो, फाळक्याला 3 mm, शेतकरी म्हटलं 4 mm 4 mm वापरतो, 5 mm पण वापरतो. त्याला 12 सपोर्ट देतो सगळे. याच्यामध्ये हे खाली ते हेवीमध्ये जातात. जीडीमध्ये 3 इंची हेवी आणि लाईट हे दोन प्रकार येतात. आम्ही खाली हेवी वापरतो आणि फाळक्याला लाईट वापरतो. दुसरं एक आहे, याच्यात आमची बांधणी पावा, वेल्डिंग पहा कशी आहे. म्हणजे आमचे जे कारागीर आहेत, एक 2-2 3-3 वर्षाचे अनुभव, एका 9-10 वर्षाचा अनुभवाचे कारागीर आहेत, जेणेकरून काय पहा कसे वेल्डिंग कशी का रण कसा होतोय. दुसरी गोष्ट आमची बांधणी पहा, खाली आम्ही याला 9.5ला 12 सपोर्ट बांधतो, 10-6ला आमचे 18 सपोर्ट असतात, त्याला आम्ही खाली 4 mm, फाळक्याला 3 mm प्लेट वापरतो, खाली 5 mm वापरतो, फाळक्याला 3 mm वापरतो. 18 सपोर्ट संपूर्ण GD मटेरियलमध्ये, 8 इंचीची शी 10-6च्या टेलरमध्ये, 9.5च्या टेलरमध्ये आम्ही 5 इंची शी वापरतो. शेतकऱ्याची ऑर्डर असली 6 इंची पण शी वापरतो, शेतकऱ्याच्या म्हणणं त्याप्रमाणे व्यवहार होतो. तर मला एवढं सांगायचं तुम्हाला की आमचा टेलर हा जर तुम्ही असा हा उलटा केल्यानंतर आपण म्हणतो उलटा केल्यानंतर असा आहे, त्यानंतर तुम्हाला सुईचं केल्यानंतर पुढच्या साईडला दाखवतो. सुईचं केल्यानंतर आम्ही याला हँडल 20 mm 25 mm, पण 9.5ला 25 mm हँडल वापरतो. जॉक 3 टनी वापरतो आणि राधिकाचा वापरतो. समजा शेतकरी म्हटला दुसऱ्या कंपनीचा पण जेणेकरून स्टँडर्ड राधिका, सम्राट, महिंद्रा ह्या कंपनीचे स्टँडर्ड पंप असतात, म्हणून आम्ही त्यातलं पहिलं प्राधान्य राधिका देत असतो. आणि दुसरी गोष्ट, याला 4 इंची डांब वापरतो. तुमचा आतमध्ये कसे असतं ते दाखवतो तुम्हाला एक मिनटं. तर हे तुम्हाला सपोर्ट पाहिजे अशी या पद्धतीचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे, डम्पिंग उचकावणं म्हणजे काय जॉक जास्त लोड झाला तर हे उचकतं बा. त्यामुळे आम्ही काय केलं, इथं ह्या ठिकाणी याच ट्रायंगल लावून जेणेकरून हे तुटणार नाही एवढी काळजी घेतो आम्ही. काही शेतकऱ्याची कोणा काही टॉयल्यांचं हे निघतं इथून, हे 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 जे सपोर्ट असतो पिळला जातो किंवा इथं फाटला जातो, म्हणून आम्ही हा एक्स्ट्रा सपोर्ट दिला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, पायऱ्या चढता तो तुम्हाला 2 मिनिटात पुढचं दाखवतो. पद्धतीने आमची बांधणी आहे. दुसरी गोष्ट, हे 9-5च्या आतमध्ये जे डेमो दाखवला त्यातले जे 8-5 आहे, तर 8-5 अशा पद्धतीने बनवतो आम्ही. एक मिनिट, ओके, समोरून जेणेकरून हे जीडी मल्होत्राचा संपूर्ण शिक्का पहा, झूम करून दाखवतो ते, तर ते जीडी मल्होत्रा आहे प्रत्येक खांबला. आणि दुसरी गोष्ट, सडाव नाही म्हणून आम्ही त्याला प्लेट लावतो, जेणेकरून प्लेट लावल्यानंतर ज्या डांबामध्ये घाण जाऊन बसते त्यासाठी आम्ही ते प्लेट लावतो. त्याला एक्स्ट्रा खर्च त्याच्यावर आम्ही शेतकऱ्यांना ते आमच्या पद्धतीने फ्रीमध्ये सर्व्हिस देतो. दुसरं एक हे 8-5 टेलर अशा पद्धतीचं आहे. तर तुम्हाला जर आमच्या टेलर म्हणा, पेरणी यंत्रावर जर आवडत असेल किंवा मग पाहायचं असले तर ओम साई ॲग्रो वाळकी येथे अवश्य भेट द्या. तुम्हाला नंबर खाली स्क्रीनवर देतो. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.